देशाचं भविष्य घडवण्याचं काम जिल्हा परिषद शाळा नेहमीच करत असते, परंतु ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेची मोठ्या प्रमाणात दयनीय अवस्था झाल्याचे नेहमीच दिसून येते. भोकरदन तालुक्यातील गोषेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत खोल्या नसल्याची तक्रार गावकऱ्यांनी केली आहे. या शाळेला जिल्हाधिकारी संगीता भागवत यांनी भेट दिली असून लवकरच मागणी मान्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. जालन्यातील गोषेगाव या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या इमारती नसल्याने विद्यार्थ्यांना प्रांगणात बसावं लागत असून याविषयी गावकऱ्यांनी जालना येथे जिल्हा परिषदमध्ये तक्रार व्यक्त केली आहे. त्या तक्रारीनंतर शिक्षण अधिकारी संगीता भागवत यांनी या शाळेला भेट दिली असून लवकरच निर्णय घेणार असल्याचे सांगितले आहे. यानिमित्त वृक्षारोपण करत शालेय पोषण आहाराच्या खिचडीची देखील चव त्यांनी घेतली. मात्र मागणी मान्य न झाल्यास गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे.
इथं राहत.
आमचं एक पाल्य म्हणून ही विनंती राहील सर की वरिष्ठ अधिकाऱ्यांना की जसं आपण म्हणतोय की जे गावातील शाळा जास्त आहे, जिल्हा परिषद शाळा, इकडं पाल्य व मुलं का आकर्षित होत नाहीत, तर हे आपल्या आमच्या शाळेची असलेली दुर्गती ही एकाच शाळेची नसून ही प्रत्येक गावोगावी अशीच जिल्हा परिषदेची झालेली दुर्व्यवस्था आहे. ह्या दुर्व्यवस्था कारणाने जे मुलं आहे ते चांगल्या बाहेर शाळे इंग्लिश शाळेत टाकावं लागते. तर माझी वरिष्ठ सरांना हीच विनंती राहील की प्रत्येक शाळामध्ये तिथली व्यवस्था व्यवस्थित करावं, शिक्षणावर थोडंसं निदर्शन घेऊन जे आम्ही आमची मुलं बाहेर शिकवतो इंग्लिश मिडियमला, असं शिक्षण जिल्हा परिषदला लागू करावं, जेणेकरून आमचेही मुलं नोकरीला लागतील, भौतिक सोयीसुविधा आमच्याही मुलाला मिळाव्या अशा एक पालकांची अपेक्षा राहील.
आम्ही 2024 पासून मागणी केली आहे, पत्र पण दिले, पत्रव्यवहार पण केलेला आहे, दुरुस्तीचा केला, नवीन खोल्याचा पण केला, पण आजपर्यंत पाठपुरावा केला करून पण झाले नाही. म्हणजे दुरुस्ती पण आली नाही, नवीन खोल्याचं उद्घाटन पण झालं, पण त्याचं अद्याप काम नाही. काय म्हणते त्यांचं उत्तर आलं की त्याला बजेट नाही. बजेट असं पत्र पण आलं होतं आम्हाला की सरपंच म्हणते पत्र पण आलं होतं की याला बजेट नसल्यामुळे थांबून घ्या काम. असं भविष्यात म्हणजे कुठल्या शाळेचं झालं नाही पाहिजे. आता हे वर्ग पहा ना, ह्या वर्गात कोणी बसू शकत नाही. समजा मुलं काही पडलं त्या मुलाची जबाबदारी कोणी घ्यायची? इचुकाट्याचं, पाण्या पावसाचं. बाहेर आता एक वर्ग दोन वर्ग एकत्र शिकताय, हे वर्गात शिक्षण कसं व्हायचं? मिक्स होऊ राहिली त्यांची दोघांची वर्गाची भाषा.
वरिष्ठांनी काय आश्वासन दिलं?
वरिष्ठांनी आता प्रयत्न करतो बोलले, ठोस उत्तर कोणतंच दिलं नाही. आम्ही हे काय करतो, प्रयत्न फक्त सगळ्यांचे प्रयत्न, असं आता करतो नंतर करतो असं काहीच नाही.
बजेटचं कारण आणि या व्यतिरिक्त काय जे काय वरिष्ठ स्तरावरती कारवाई केल्या जाण्याचे त्यांनी सांगितले. मात्र प्रशासनाच्या वतीने कधी आणखीही वेळ घेतला तर गावकरी म्हणून तुमची काय पवित्रा असेल?
आंदोलन.
गावकरी आम्ही आंदोलन करू शकतो, करणार.
आणि म्हणून आम्ही मूळ फाउंडेशन आहे मॅडम.
पाण्याचं बरं का?
आणि हे जे टोटल सारे आहे ना, तर मी ही जी पलीकडची निजामकालीन शाळा आहे ना, सातवीपर्यंत मीच या शाळेत शिकलो ना. मग माझ्या शाळेचा मी एवढा मोठा विषय करणार नाही. फक्त माझं म्हणणं आहे की मी तेव्हाही तोच होतो, आजही तोच आहे आणि उद्याही तेच राहणार आहे. मग ते बदलणार केव्हा?
आणि विषय असा आहे मॅडम की शाळेला पाण्याची व्यवस्था आता तुला बाहेरून पाणी नाही आणता इथं बोरवेलची व्यवस्था झाली तर बरं.
माननीय सदस्य गणेश बापू फुके साहेब आलेले होते, सरपंच ही सगळी मंडळी गावकरी उपस्थित होते आणि ते यादीत आपलं नाव होतं दोन कॉलेज, त्याच्यामुळं त्यांच्या हस्ते उद्घाटन त्या निमित्त करून घेतलं. आणि राहिलं मुलांचा विषय, मुलं इथं समोर त्या दिवशी ते आले, इथं द्वादशीचा कार्यक्रम होता, जेवण वगैरे केलं, आम्ही सोबतच होतो, इथं बसलेले होते, वर्गाची साफसफाई चालू होती आणि त्याच्यामुळे मग तेवढ्या वेळासाठी मुलं तिथं बसले, नाही तर तो वर्ग तिथं बाहेर बसतो वर्गात आणि अजून एक वर्ग आतमध्ये बसतो.
एका वर्गात दोन नाही शिकू शकत ना, दोन वर्ग शिकू शकते.
नाही, आता ते आपली परिस्थिती तशी, त्याच्यामुळे आपल्याला ते वेळेनुसार विद्यार्थीचं हित लक्षात घ्यावं लागेल ना.
का झालं नाही?
नाही, आता ते ग्रामसेवक साहेब म्हटले ना आता करतो म्हणून.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना सर, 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 प्लीज माझी विनंती, उन्हाळ्यात
नाही, आणि ते पावसामुळं पण ते खोली जास्त
त्याला बोलते तुम्ही सर थांबा.
का झालं नाही? आज जर समजा विद्यार्थी बसणार
तरतूद नाहीये आमच्या बजेटमध्ये, तरतूद नव्हतं ते आम्ही आता हे
तरी करतोय आपण. आमच्या आराखड्यात तर तरतुदी त्यांनी जे डिमांड केली शाळेवाल्यांनी.
तरी आम्ही त्याला दिला.
याच्यातून करायला लागलो.
ऐका, माझं सरपंचाला कधीतरी भांडण असतं, विचारून घ्या की बाबा मी शाळेसाठी दिला, मी कधीच नाही म्हणलो नाही.
एक करून पण तरी आपण एक करायचं ना.
पण
आणि म्हणून आम्ही मूळ फाउंडेशन आहे मॅडम.
पाण्याचं बरं का?
आणि हे जे टोटल सारे आहे ना, तर मी ही जी पलीकडची निजामकालीन शाळा आहे ना, सातवीपर्यंत मीच या शाळेत शिकलो ना. मग माझ्या शाळेचा मी एवढा मोठा विषय करणार नाही. फक्त माझं म्हणणं आहे की मी तेव्हाही तोच होतो, आजही तोच आहे आणि उद्याही तेच राहणार आहे. मग ते बदलणार केव्हा?
आणि विषय असा आहे मॅडम की शाळेला पाण्याची व्यवस्था आता तुला बाहेरून पाणी नाही आणता इथं बोरवेलची व्यवस्था झाली तर बरं.
परमनंट झाली पाहिजे.
काय सांगाल तुम्ही, या शाळेमध्ये विद्यार्थी बाहेर बसल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केला आहे आणि खोल्या नसल्याबाबत तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार केली होती आणि वरिष्ठांनी या शाळेला व्हिजिट दिली.
मी व्हिडिओ व्हायरल याच्यासाठी केला की <clears throat> 2024मध्ये ज्यावेळेस लोकसभा विधानसभा मतदान लागणार होतं, त्या टायमाला 2024ला इथं काहीतरी कार्यक्रम होता शाळेमध्ये. त्या अनुषंगाने या कार्यक्रमाची पार्श्वभूमी म्हणून सनी आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश बापू फुके आणि गावचे सरपंच तसेच टोटल साऱ्या गावातले वरिष्ठ मंडळी इथं आले होते. तर 2024ला यांनी सांगितलं, एक GR निघाला होता शासनाचा की निजामकालीन ह्या ज्या निजामकालीन जी व्यवस्था आहे, ह्या ज्या खोल्या आहे ह्या पाडणार होते आणि राजमाता जिजाऊ योजना ही राबवण्यात येणार होती. या अनुषंगाने याचं बजेटही सँक्शन झालं होतं.
ते बजेट सँक्शन होऊन त्याची वर्क ऑर्डर पण निघाली होती. या साऱ्या गोष्टी होत असताना ह्या फक्त कागदावरच झाल्या आणि त्याचं भूमिपूजन पण झालं. मग या सर्व गोष्टी होत असताना त्या नुसत्या कागदावर झाल्या, अंमलात आल्या नाही. या सर्व गोष्टी बाबी लक्षात आल्याच्या नंतर आज ज्या वेळेस आम्ही शाळेत आलो त्यावेळेस आम्हाला हे कळालं की बाबा इथं विद्यार्थी दोन वर्ग एका वर्गात शिकवल्या जाते. त्या वर्गामध्ये अलीकडचे जे शिकवलेलं जो समजा शिकवलं जातं ते पलीकडे ऐकू येतं, पलीकडच्या विद्यार्थ्याला अलीकडचं ऐकू येतं. याला जर जागाच नाही आहे बसायला, ही दैनंदिन अवस्था आहे. माझी या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला फक्त एवढीच विनंती आहे की बाबांनो, हे कागदीपत्री घोडे नाचणं सोडून द्या, अंमलात काहीतरी योजना आणा, याचा पाठपुरावा करा आणि इमारतीचं काम चालू करा. जर या सर्व गोष्टी निवेदन देऊन यांना सांगून जर झाल्याच नाही तर मी येणाऱ्या काळामध्ये अर्धनग्न उपोषण करणार आहे. हा मी शासनाला लाईव्हच्या माध्यमातून इशारा देतो.